नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. प्रभाग क्रमांक चारमध्ये एकविरा देवी भक्त निवास गेल्या अनेक दिवसांपासून पथदिवे बंद होते. सामाजिक कार्यकर्ते किशोर चौधरी यांच्याकडे स्थानिकांनी तक्रार केल्यानंतर किशोर चौधरी यांनी स्वखर्चाने सदर पथदिवे लावून दिले. प्रभागात एकूण चोपन्न पथदिवे बंद असून अनेक ठिकाणी अस्वच्छतेचे प्रमाण आहे, तेही आपण मनाने लवकरच साफसफाई करून पथदिवे लावण्यात यावे अशी मागणी किशोर चौधरी यांनी केली.
एकविरा देवी परिसरामध्ये एकूण चोपन्न लाईट बंद असून सतत तक्रारी करून फक्त सतरा लाईट चालू करण्यात आलेली आहे. आणि एकविरा देवी हा भक्तनिवास इथं बाहेर गावाच्या लोकांची वर्दळ राहते आणि इथे त्याला ठेकेदाराला सांगून सुद्धा त्यांनी एकही दिवस लक्ष दिलं नाही आणि म्हणतो की माझ्याकडे पैसे नाही, माझे बिलं निघले नाही. तर सदर हे आम्ही माझे जे मित्र कंपनी त्यांनी स्वखर्चाने भक्तनिवासमधले जे हे लाईट आहेत चार महत्त्वाचे, ते स्वतःहून स्वतःच्या स्वखर्चाने गाडी बोलवून हे इथले चालू केले. तर ही लोकांची बाहेरगावाल्या बाहेरगावी येणारे दर्शनला जे लोक होते त्यांची गैरसोय होत होती, त्यामुळे हा महत्त्वाचा निर्णय घ्यावा लागला आणि प्रशासनाने याच्याकडे बी लक्ष द्यावं की पूर्ण परिसरामध्ये चोपन्न लाईट बंद असून ठेकेदार अशी उत्तरं देतो, तक्रार करून तरीसुद्धा कामं होत नाही. याचा आयुक्त मॅडमांनी विचार करावा आणि लवकरात लवकर सर्व लाईट परिसरातले चालू करावे ही नम्र विनंती. आणि आता आई एकविरा देवी मंदिराची यात्रा बी येते आणि साफसफाई साफ साफसफाई नाही आहे, स्वच्छ स्वच्छता नाही, नाल्या काढल्या गेल्या नाही, प्रभागातले नळा नाही आहे, कनेक्शन नाही आहे, तर ते या गोष्टीकडे बी लक्ष द्यायला पाहिजे. आणि हे कामं लवकरात लवकर व्हायला पाहिजे, लाईट लवकरात लवकर चालू व्हायला पाहिजे, एवढी माझी विनंती.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.